शेतकरी कामगार पक्षाचे किशोर पाटील उमेदवारांच्या विजयासाठी मैदानात. परिवर्तन विकास आघाडीचा विजय निश्चित असल्याचा विश्वास.
काँग्रेस पार्टी, भारतीय शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशी परिवर्तन विकास आघाडी या माध्यमातून खोपोली नगर परिषदेची या वर्षाची निवडणूक आम्ही लढतोय. नगराध्यक्षाचे नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आणि त्यांच्याबरोबर आमच्या या तिन्ही पक्षातील सर्व पंधरा प्रभागांमध्ये नगरसेवकांचे सर्व उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद सगळ्याच उमेदवारांना आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांना मिळतोय. निश्चित शंभर नाही तर एक हजार एक टक्के विजयाची खात्री आम्हाला या आत्तापर्यंतच्या वातावरणातून मिळते. खोपोलीमध्ये परिवर्तन झालं पाहिजे. जो विकास विकासापासून खोपोली थोडी दूर जाते, तो विकास खोपोलीच्या मतदारांना, खोपोलीच्या नागरिकांना त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हा उद्देश घेऊनच ही परिवर्तन विकास आघाडीची निर्माण निर्माण केली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे ही लढत या ठिकाणी देत आहोत. प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा आणि इतरही पाच आणि सात अशा प्रभागांमध्ये आम्ही आघाडीच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार दिलेत. अतिशय चांगला प्रतिसाद आमच्या या उमेदवारांना मिळतोय. आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे की आमची जी जुनी खटारा ही निशाणी होती ती आम्हाला परत मिळाली आहे. त्यामुळं आमच्या उमेदवारांमध्ये, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये निश्चित तो एक उत्साह आहे आणि परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जे आमचे घटक पक्ष आमच्या सोबत आहेत ते अगदी आम्ही सर्वांनी सोबत मिळून अतिशय चांगल्या प्रकारचा प्रचाराची यंत्रणा या ठिकाणी राबवले. त्यामुळं आम्हाला यावर्षी या निवडणुकीमध्ये निश्चितच विजयाची खात्री आहे. अकरा नंबर हा पूर्वीय श्रेणीचा शेतकरी कामगार पक्षाचा मतदारसंघ आहे. संतोष मालकर हे यापूर्वी शेतकरी कामगार पक्षातून त्या ठिकाणी निवडणूक निवडणूक लढवून शेतकरी कामगार पक्षाचे नगरसेवक म्हणून नगरपालिकेमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि बारा प्रभागामध्ये आमचे अबुबाई जळगावकर, त्यांचे बंधू नि निजामुद्दीन यांच्या घरामध्ये आजपर्यंत नगरसेवक पद हे आलेलं आहे आणि शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातूनच त्यांनी अतिशय चांगलं काम या प्रभागामध्ये केले. एक निजामुद्दीन जळगावकर यांच्यासारखा सुशिक्षित तरुण, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, ज्यांनी नगर परिषदेमध्ये मागच्या टर्ममध्ये अतिशय चांगलं काम केलंय, ज्याला खऱ्या अर्थानं नागरिकांची गरज काय आहे, प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं अडचणी काय आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे असं अभ्यासू व्यक्तिमत्व हे निजामुद्दीन जळगावकर अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि ते उमेदवार म्हणून आमचे आहेत. त्यांच्यासोबत ज्या कांबळे आवटी या आमच्या भगिनी आहेत त्याही अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी मागच्या टर्ममध्ये केलंय आणि ही जोडी अतिशय चांगल्या प्रकारे या प्रभागाला न्याय देईल असा आम्हाला विश्वास आहे. शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी एकच आवाहन करेन की यावर्षी आपण जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे बघा, जे पक्ष यामध्ये आघाडीच्या माध्यमातून तुमच्या समोर आहेत ते पक्ष कुठल्या प्रकारचं काम करतायत ते बघा आणि त्या माध्यमातून खोपोलीचा राहिलेला विकास. खोपोली हे एक असं शहर आहे, पुणे आणि मुंबईच्या मध्यावर्ती आहे. आता जे नवीन विमानतळ होतंय त्याच्यापासून अगदी जवळ आहे. एक्सप्रेस हायवे या खोपोलीच्या बाजूने गेलेला आहे. त्यामुळे खोपोली एक अगदी विकासाच्या दृष्टीने एक महत्वाचं शहर आहे. यामध्ये जी इंडस्ट्री आली होती ती इंडस्ट्री या ठिकाणी बंद पडलेली आहे. मोठमोठे हाऊसिंगचे प्रोजेक्ट या ठिकाणी येत आहेत, रेल्वेची सुविधा आहे, त्यामुळे बाहेरून येणाऱ्या लोकांचा ओढा या ठिकाणी आहे. त्यामुळे त्या सर्व मंडळींना कशा सुई सुख आणि सुविधा दिल्या जातील, शैक्षणिक बाबतीत कुठली कशा प्रकारच्या सुविधा दिल्या जातील याकडे आमचा कल असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीनं आम्ही ज्या काही सुविधा या नागरिकांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत त्याही असतील. नवीन तरुण पिढी ही स्पोर्ट्स आणि शैक्षणिकदृष्ट्या ज्यांना ज्या अपेक्षित ज्या घटकांची गरज आहे त्या देण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे या खोपोलीतील नागरिकांना एक चांगल्या प्रकारचं सुसज्ज असं हॉस्पिटल, चांगल्या प्रकारची वाहतूक सेवा आणि पाण्याची व्यवस्था, आरोग्याच्या बाबतीतली व्यवस्था, रस्ते आणि लाईटची व्यवस्था या सुविधा देण्याचं काम निश्चित आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून होईल अशी मला खात्री आहे. मी निश्चितच खोपोलीतील सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना मनापासून विनंती करतोय की परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढतोय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी जे पंधरा प्रभागांमधून नगरसेवक पदाची निवडणूक लढतायत त्यांना आपण बहुमताने विजयी करा अशा प्रकारचं नम्र आवाहन मी सर्व मतदारांना करतोय.